मी मग ये. चल की. अगं चल तडी. उचलून घेते. बाळ रुसलंय? रुसलंय बाळ मम्मावर? नाही येणार मम्माकडं? नाही येणार? विद्याकडे जाते का? जा विद्याकडे, चल सोडते. चल सोडू का विद्याकडं? जायचं विद्याकडं तुला? मग आताकडे जायचं का? हम्म, आताकडं जायचं? हा आताकडं. हा दीदीकडं. हा जायचं? मग कुणाकडे जायचं? दादाकडे जायचं का आपल्या? दादा तर क्लासला गेलाय. जायचं स्वातीकडे जायचं का? स्वातीच्या दुकानात स्वातीकडे जायचं का? सिया स्वातीकडे जायचं? नाही जायचं स्वातीकडं? चॉकलेट आणायला? मग कुठे जायचं ग तुला? चल ये, उचलून घेते. हा हा मी जाऊ होय? का ग? तू येते का? तू रुसलीस माझ्यावर? तू रुसलीस? तू रुसलीस? तू रुसली होय? बर घे घे, चिमटा घ्या घे. बर ये ये. अगं तडी रुसलंय वय बाळ. मजा नाही यायचं तर जा.